शेषा मुद्रा भद्राय राजते. इथे आलेल्या सर्व मान्यवरांचे व उपस्थितांचे मी Arnav Dhood तुमचे मनापासून स्वागत करतो. मी तुम्हाला आज एका आजचा मावळा व शिवाजी महाराज यांच्यामधील एक संवाद सादर करून दाखवणार आहे. राजे, राजे, कुठे आहात तुम्ही? राजे, कुठे आहात तुम्ही? आम्ही पिढ्यानपिढ्यांपासून तुमच्या शौर्याच्या गाथा ऐकत लहानाच्या मोठे झालो आहोत. तुम्ही पाहिलेल्या अखंड हिंदू साम्राज्याचे स्वप्न तुम्ही पूर्ण केले, पण आजचा काळ बदलला आहे. आज पूर्ण देशात अराजकता माजली आहे. आज गोरगरिबांवर अन्याय होत आहे. आज प्रत्येक क्षेत्रातील अंधाधुंदी पाहिली की असे वाटते की राजे जर तुम्ही असतात तर. परत या राजे, परत या, परत या राजे, परत या. जगदंब जगदंब जगदंब. उठ बाळ उठ, रडू नकोस, आम्ही आलो आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी राजे भोसले बोलतोय. अजूनही आमची आत्मा या महाराष्ट्रात भिरभिरते. आम्हाला आठवण येते त्या गड किल्ल्यांची आणि त्या मर्द मावळ्यांची. जसे आम्ही तुमच्या मनामनात आहोत तसेच तुम्ही आमच्या नसा नसात आहात. तुम्ही आमची जयंती साजरी करतात, आम्हाला छान वाटते. तुम्ही आमच्या नावाचा जय जयकार करतात, आम्हाला आनंदही होते. पण एवढंच केलं म्हणजे झालं असं तर तुम्हाला वाटत नाही ना? आम्हाला सांगताना खूप अभिमान वाटतो की आम्ही शहाजीराजेंच्या घरी जन्माला आलो आणि मासाहेबांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. जर मासाहेबांनी आम्हाला असे घडवले नसते तर आजही आम्ही कोणाची गुलामीच केली असती. गोरगरीब मावळ्यांना घेऊन आम्ही स्वराज्य निर्माण केला, ते सुद्धा आई वडिलांच्या संस्कारामध्येच. घरोघरात मासाहेबांप्रमाणे जेव्हा जिजाऊ निर्माण होतील तेव्हाच हे शिवराय महाराष्ट्राला आकार देतील आणि हे शिवराय महाराष्ट्राला आकार देतील. पण यासाठी तुम्हाला बदलावे लागेल. यासाठी तुम्हाला या महाराष्ट्राच्या मातीवर जीवापाड प्रेम करावे लागेल. कोणासाठी केला होता आम्ही या स्वराज्याचा अट्टहास? कोणासाठी पाहिले होते आम्ही या स्वराज्याचे स्वप्न? तुमच्यासाठीच ना? मग का हे आजकालचे मुलं मोबाईलवर गेम खेळत राहतात? आम्हाला वाईट वाटत नसेल? आमचे बेरोजगार मावळे दिवसभर फिरत राहतात, आम्हाला वेदना होत नसेल? आमच्या आई बहिणींवर अत्याचार होत असेल, कसं वाटत असेल आम्हाला? की तलवार उपसून त्यांची मुंडी कापून टाकावी असं वाटत असेल आम्हाला? काय अवस्था करून ठेवली आहे तुम्ही आमच्या महाराष्ट्राची. आम्ही छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय आणि तुम्हाला सांगतोय, जातीपाती धर्माधर्मात भेदभाव करू नका, एकजुटीने राहा, महाराष्ट्र धर्म टिकवा, मुलींना शिकवा, मुलांना शिकवा, नीतीने जगा, रयतेला जगवा. तर चला मग आता आम्ही निघतो आणि आम्ही दिलेल्या आदेशांचं पालन करा आणि या महाराष्ट्राला सुरक्षित ठेवा. होय होय राजे, तुम्ही दिलेल्या आदेशांचं आम्ही पालन करू व या महाराष्ट्राला सुरक्षित ठेवू.
तर चला मग, आता आपण या गुढीपाडव्याच्या पावन दि- पावन दिवसावर शिवाजी महाराजांनी सांगितलेल्या आदेशांचं पालन करूया आणि या महाराष्ट्राला सुरक्षित ठेवूया. धन्यवाद.